माझं नाव वेदांत विनायक जाधव.
छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील डाग पिंपळगाव येथे चौघांनी केली अल्पवयीन मुलाला बेदम मारहाण, प्रकृती गंभीर.
मला माझं नाव वेदांत विनायक जाधव. आमचे भाऊबंद ते तिथं शेजारी पोळ्या आलता. मी त्याला दगड हाणला. दगड पलीकडे जाऊन त्यांच्या शेळीजवळ पडला. ते ते मला म्हटले, का रे तू शेळी मारितो का आमची, तू तुला अक्कल आहे का नाही, असं म्हणताच ते शिवी दिली. मग मी थोडं हे झालं, मी इकडं घरी निघून आलो. मग परत गायांचं चाऱ्याची वेळ होती, मी गायांना चारा टाकायला गेलो. परत वडील आलते नंतर. मग आम्ही भोवतीकडे घ्यायला लागलो, ते बोलायलाच लागले. त्यांनी जमलंच नाही, त्यांनी माझ्या वडिलांना धरलं आणि दोघं तिघांनी मला नाकावर एक लाकडाने आणलं, एक त्याच्या आईने दगड आणला, तिने द तोंडात चापटी बुक्क्या आणल्या. मग खूप आणलं. गावातले माणसं आले, तेव्हा त्यांनी धरलं, तेव्हा मला साईडला घेतलं. मला चक्कर येत होत्या तिथं. नंतर मग दवाखान्यात गेलो, पोलीस स्टेशनमध्ये गेलो आम्ही. पोलीस स्टेशनमधून मग वैजापूरला आम्ही सरकारी दवाखान्यात गेलो. तिथं थोडं औषध इंजेक्शन दिले. मग नंतर मला खूप त्रास होत होता, उभंसुद्धा राहिलं जात नव्हतं मला. मग दवाखान्यात गेलो, तिथं सलाईन चालू झाले.
हा वाद जवळ चौदा वर्षापासून ते आज आजपर्यंत मला चार वेळेस मारलेलं आहे त्यांनी, तीन चार वेळेस. आईला मारलेलं आहे. आईचं वय ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद वर्ष वय आहे. आईचे पूर्ण कमरापासून खाली काळे हातपाय काळे निळे केले होते साडेतीन वर्षापूर्वी. माझ्या बायकोला मारलेले, तिच्या आज पण डोळ्याचे तिथं जखमा आहेत, त्यांनी मारलेलं आहे. मला पोलीस स्टेशनला गेलं का ते तिथं जायचं वीरगावमध्ये, प्रत्येक वेळेला गेलेलो आहे मी.
या अगोदर तुम्ही पोलीस प्रशासनाची मदत घेतली नाही?
वीरगावमध्ये गेलं का ते काही नाही, एक दोन दिवस ते ते मग ते जिथले तिथं रुटीन. मी त्यांच्या कधीच नादी लाग.